नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांसाठी एक मोठी बातमी, हे कार्य नाही केल्यास पेन्शन रद्द होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. आणि तुम्हाला पेन्शन निलंबन टाळायचं असेल तर या तारखेपर्यंत नवीन फॉर्म तुम्हाला सादर करायचा आहे. कोणतं नवीन फॉर्म सादर करायचे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. EPFOने 2025 पासून हा नवीन नियम जाहीर केला आहे. जर तुमची पेन्शन बंद झाली असेल तर हा निलंबन टाळण्यासाठी या तारखेपर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म सादर करावा लागेल. मित्रांनो, सर्व EPFO पेन्शनधारकांचे लक्ष वेधी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक नवीन आदेश लागू केला आहे, ज्यामध्ये सर्व पेन्शनधारकांना 30 जुलैपर्यंत एक विशिष्ट फॉर्म सादर करणे आवश्यक आहे. या नवीन नियमाचा उद्देश पेन्शन वितरण प्रक्रिया सुलभ करणे आणि सर्व लाभार्थ्यांच्या अचूक हिशोब मिळवणे सुनिश्चित करणे आहे. या आवश्यकतांचे पालन न केल्यास 2025 पासून तुमचे पेन्शन निलंबित केले जाऊ शकते. म्हणूनच पेन्शनधारकांनी त्यांच्या पेन्शन पेमेंटमध्ये कोणत्याही अडथळा येऊ नये म्हणून त्वरित कारवाई करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, नवीन फॉर्मचे महत्त्व समजून घ्या. सबमिशनसाठी आवश्यक कागदपत्रे सुरक्षित करा. समस्या टाळण्यासाठी 30 जुलै हे अंतिम मुदत पूर्ण करा. हा नियम पालन न केल्यास तुमच्यावर कोणते परिणाम होणार पहा मित्रांनो. 2025 पासून पेन्शन स्थगिती होईल. लाभ पुनर्संचयित करण्यात संभाव्य विलंब, समस्या दुरुस्त करण्यासाठी वाढलेला प्रशासकीय भार, चुकलेल्या देयकांमुळे संभाव्य आर्थिक ताण आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आर्थिक नियोजनात व्यत्यय. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.